हॅलो.
हॅलो.
हा, बोला की.
हा, लक्ष्मण हाके बोलताय का?
हो, बोलतोय.
हा, जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय.
हा साहेब, तुम्ही हे मनोज जरांगे पाटलाच्या अवकात काढताय हा?
हो.
हा, या माणसाच्या पाठी तुम्ही कायदेशीर लढाई लढा ना, कोर्टात जा करा, पण तुम्ही ऐका, अवकात काय तुमची?
बोला की. लढतोयच ना.
तुमची स्वतःची काय अवकात आहे? या मान आ अरे तुझी काय अवकात आहे ज्याच्या पाठी पाच कोटी समाज आहे?
तुझी काय औकात आहे मला बोलायची? तुझी काय औकात आहे? अरे बंद कर, ठेव, चल.
ए सर, ज्याच्या पाठी पाच कोटी समाज आहे, हा?
साहेब प्रेसमध्ये आहेत.
नाही नाही नाही, तुझी अवकात काय रे? तुझी अवकात काय? ज्याच्या पाठी ना पाच, तू एक पक्षाच्या चळवळीत चाटणारा माणूस आणि तू ज्याच्या पाठी पाच कोटी समाज, त्याची अवकात हा?
ए आराम ठेव. हॅलो.
हॅलो.
हा, बोला की.
हा, लक्ष्मण हाके बोलताय का?
हो, बोलतोय.
हा, जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय.
हा साहेब, तुम्ही हे मनोज जरांगे पाटलाच्या अवकात काढताय हा?
हो.
हा, या माणसाच्या पाठी तुम्ही कायदेशीर लढाई लढा ना, कोर्टात जा करा, पण तुम्ही ऐका, अवकात काय तुमची?
बोला की. लढतोयच ना.
तुमची स्वतःची काय अवकात आहे? या मान आ अरे तुझी काय अवकात आहे ज्याच्या पाठी पाच कोटी समाज आहे?
तुझी काय औकात आहे मला बोलायची? तुझी काय औकात आहे? अरे बंद कर, ठेव, चल.
ए सर, ज्याच्या पाठी पाच कोटी समाज आहे, हा?
साहेब प्रेसमध्ये आहेत.
नाही नाही नाही, तुझी अवकात काय रे? तुझी अवकात काय? ज्याच्या पाठी ना पाच, तू एक पक्षाच्या चळवळीत चाटणारा माणूस आणि तू ज्याच्या पाठी पाच कोटी समाज, त्याची अवकात.
ए आराम ठेव.